पावनचार करून राहिली. औरंगाबादवाली आलेली मुलगी चालली तर. हे पहा, पुरणाची डाळ आहे ही. दोनदा आली तर काय नाही केलं आम्ही, पण आता म्हणलं कराव. किती दिवस झाले आम्ही घरात करून खाल्लंच नाही. त्याच्यामुळं म्हणलं बाबा आपल्याला नाही का करून खात आपण, पण मुलगी आली तर तिच्या निमित्तानं आपण पण खातोय, म्हणून त्याच्यासाठी मी करून राहिली. पहा आता पुरणाची डाळ वाटून घेतली आहे. सकाळी करायच्या पुरणाच्या पोळ्या, तर पैसे नव्हते, तर मग स्वातीताई आहे माझी मैत्रीण, मी भिशी केलेली आहे त्यांच्याकडं, त्यांच्याकडून 500 रुपये घेतले. मी काने सामान भरलं माझ्या मुलीला करण्यासाठी. पावनचार दोनदा तीनदा आली तर तिला पावनचार भेटला नाही, म्हणून मी आता केला. हे पहा, ईश्वरासाठी पाणी काढून ठेवलेलं आहे. त्यांचं डाळीचं पाणी, डाळीवरलं पाणी काढून ठेवलं मी ईश्वरासाठी. इथं पहा पुरण शिजून राहिलं, इथं भात, इथं पीठ, इथं येसवार बनवायचा, त्याचं पाणी. कसं भारी आहे पुरण. यात इलायची टाकली, पावशेर गूळ टाकला, अर्धा किलो शक्कर टाकली. ए बाई, जाऊ दे, तू का नाही कढी कर आणि मी पोळ्या बनवतो, मग ते लगेच खाऊन जाईल.
आणि ते कुठून कोण देईल उकळीतला मिरच्या ते?
आम्ही
जाणलं मग तुम्ही सरात काढून.
मी देतो, मी देतो ना काढून. मला काढ, हे करून दे, मी काढतो.
हा.
तू काही करून दे. ते सगळं मिक्सरमध्ये भांड्यात टाकून दे. मग मी हे या पूर्ण खाली लहान जाळ लावतो मग.
चाल ना आई.
ह.
मला दे पुरण, हातू नको दे.
धर, तुला देते, धर धर ग बाई, तुला देते.
ही बनवायची कढी. हे बाय, कुठलं लसणाची पेस्ट, लसणाची पेस्ट कुठली. ह्या बनवल्या पुऱ्या, पोरासाठी पुऱ्या बनवल्या ह्या. आता हे करायच्या पोळ्या. इथं हे पुरण, पुरण पांढरं फटकत दिसते बाबा. हा बा, इथं बनवली आता कढी. हे स्वरायलाच करायचा. इथं बनवल्या पुरणाच्या पोळ्या. इथं एवढं पुरण उरलं म्हणजे लय घालत असतो, त्याच्यामुळं आता एवढ्या बनवायच्या चपात्या बनवायच्या करायच्या राहिल्या. एवढ्या बनवल्या पुऱ्या. मग या सगळेच जण जेवायला. इतकं उरलं, आता हे भरून ठेवतोय मी. पोळ्या भरपूर बनवल्या. कोणाला आवडतात पुरणाच्या पोळ्या ती या मग. कढी भरपूर, कढी लय आवडते म्हणून लय मोठी बनवली.